सुप्रसिद्ध लेखक मनीष वाघ यांच्या PausDotCom या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे. त्यांच्या लेखनात एक वेगळीच जादू असते. साध्या गोष्टींना ते अशा सुंदर शब्दात गुंफतात की वाचक त्या अनुभवांमध्ये हरवून जातो. हे पुस्तक फक्त पावसाची गोष्ट नाही, तर मनाच्या ओलाव्याची, आठवणींची, प्रेमाच्या आणि नात्याच्या गोडसर गारव्याची गोष्ट आहे. मनीष वाघ यांची लेखनशैली अतिशय भावस्पर्शी, सोपी आणि मनात घर करणारी आहे. PausDotCom वाचताना प्रत्येकाला स्वतःच्या आयुष्यातला एखादा पाऊस नक्की आठवेल. पुस्तकातील प्रत्येक पानावर शब्दांपेक्षा भावना जास्त जाणवतात. हे पुस्तक म्हणजे फक्त वाचन नाही, तर मनाच्या ओलसर आठवणींचा एक सुंदर भावनिक प्रवास आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सुद्धा हे पुस्तक नक्की वाचा. या पुस्तकाचे प्रकाशन सुप्रसिद्ध अभिनेते किरण नाकती यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कोकण मराठी साहित्य परिषदेचे ठाणे शहर अध्यक्ष मनोज वैद्य, कळवा शाखा अध्यक्ष निशिकांत महांकाळ व सुप्रसिद्ध साहित्यिक विनोद पितळे, पंकज पाडाळे व कविता वालावलकर उपस्थित होते.
मगाशी किरण नाकती यांच्या हस्ते जे काही प्रकाशन झालं आणि त्यांनी म्हटलं की मनीष ज्यावेळेस लिहायला लागतो त्यावेळेस सगळे आबूल होतात. तर माझा उलटा अनुभव आहे की मनीष लिहायला लागला की सगळे भडकायला लागतात <laughs> हल्लीच्या काळात. आणि म्हणजे त्याचे लेख Aapla Maharashtra Digital जे आमचं डिजिटल पोर्टल आहे त्याच्यावरती येत असतात आणि त्याच्यावर फोन नंबर माझा सुद्धा असतो. त्या जे काय त्याचे आर्टिकल्स व्हायरल होतात तर ते फोन लोकांचे मला येतात. म्हणजे काय काय तर कित्येक वर्षात न भेटलेले माणसं मला फोन करून माझ्याशी संवाद साधतात. मला त्याचं म्हणजे मनीषच्या लेखांचं ते कौतुक आहे की न बोलणारा माणूस पण बोलायला लागतो माझ्याशी. म्हणजे ज्याच्या घरात संघाचं खूप मोठी पार्श्वभूमी असलेले एका माझ्या मित्राने, वर्गमित्र होता, तर त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं, अरे म्हटलं तो संघाचाच आहे म्हटलं, आणि त्याची जी काय भूमिका आहे मांडतोय ते तुमचाच माणूस मांडतोय, त्यामुळे समजून घ्या तुम्ही आता त्याच्या भावना. तर अशा पद्धतीने मनीष लिहायला लागला की आता काळजी करावीशी वाटते, कारण का कायद्याची खूप तरतुदी अशा गंभीर आहेत आणि त्याचा गैरवापर करून तोंड बंद करण्यासाठी त्याचा जास्त वापर होतोय. अशा काळात मला असं वाटतं की मनीषने पण पावसावरतीच लिहावं शक्यतो आता हल्ली. <laughs> तर त्याच्या या PausDotComला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
थेंबाचे आकर्षण आहे. मला पावसाच्या थेंबांचे आकर्षण आहे. असं वाटतं की पावसाचं आणि माझं नातं अनेक जन्मांचं आहे. पावसाने चारही दिशा हिरवळीने समृद्ध होतात. पावसाने चारही दिशा हिरवळीने समृद्ध होतात. मला पावसाळा माझा स्वतःचा वाटतो. मला पावसाळा माझा स्वतःचा वाटतो. संपूर्ण जग मातीच्या आणि फुलांच्या सुगंधाने भारून जातं. जगात अनेक नाती आहेत. जगात अनेक नाती आहेत, पण काही नाती अशी आहेत जी फक्त देवालाच माहिती आहेत. पावसाचे आणि माझेही असेच नाते आहे.
आणि इथे जमलेली नाती ही त्यांचीच आहेत, पावसाच्या थेंबासारखी थेंब जपणारी, ओलावा जपणारी. धन्यवाद.
नमस्कार. आज PausDotCom हा आमचा मित्रवर्य मनीष वाघ यांचा काव्यसंग्रह. तर काव्यसंग्रह नाही आहे, ललित लेख संग्रह आहे असं मला वाटतं, कारण की 1 ते 1.5 पानामध्ये आणि पॉकेट साईज आहे, तर खिशातलं पुस्तक मराठी बोललं पाहिजे. पावसाची विविध रूपं आहेत. पावसाचं संबंध पाण्याशी आहे. पाणी म्हणजे जल, जल म्हणजे जीवन, आणि जीवनाची वेगवेगळी रूपं आहेत, प्रतिका आहेत, प्रवाह आहेत. या सर्वांचं एकत्रीकरण हा मनीष वाघ यांच्या या PausDotCom मध्ये दिसत आहे. कारण ह्याच्यामध्ये नात्यापासून ते अक्षरशः प्रेयसीच्या त्या मिलनापर्यंत अशी सर्व रूपं मनीषने घेतलेली आहेत. नुकताच मी लोकसत्तेचा बाकीबाब बोरकर हा विषयांक चालत होतो, त्याच्यामध्ये खूप सुंदर पावसाचं वर्णन आहे. किंवा सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपीन आल्या ग, इथपासून ते समुद्र बिलोरी आहे ना, सृष्टीला पाचवा महिना, असं लिहिणारे बाकीबाब बोरकर. आणि पावसा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि पावसाची ही सगळी विविधांगी रूपं जी आहेत ती मनीष वाघ यांच्या या पुस्तकातून आपल्याला बारंवार दिसते. ती मनीष वाघ यांना खूप खूप शुभेच्छा.
मनीष वाघ खरं तर अशा पद्धतीचे कवी आहेत की बरीच जण म्हणतात ना की कवी हा बोलका हवा, तर त्यांचं बोलकेपण हे त्यांच्या लेखणीतनंच नेहमी दिसत असतं, असे ते अबोल असतात. पण जेव्हा त्यांची लेखणी बोलायला लागते तेव्हा इतर सगळी जण अबोल होतात. अशा पद्धतीचं काम मनीष वाघ सर यांनी आजपर्यंत केलेलं आहे. ते आमचे चांगले मित्र आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचा प्रकाशन सोहळा अनुभवणं ही खरं तर खूप आपुलकीची गोष्ट वाटते. प्रकाशन सोहळे बरेच होतात, खूप आपण मोठ्या स्वरूपात करत असतो, पण अशा एका घरगुती वातावरणामध्ये जेव्हा प्रकाशन सोहळा होतो तेव्हा ती कविता इतकी आपल्या घरातली वाटायला लागते आपल्याला. आणि म्हणून मी मनीष वाघ यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि पुढच्या संपूर्ण प्रवासासाठी स्वामींकडे प्रार्थना करतो की त्यांना स्वामी बळ दे.
पाऊस आपल्याला सगळीकडेच भेटतो लहानपणापासून आतापर्यंत. वयाच्या कुठल्याही पाऊस हा आवडणारा विषय आहे. पावसाला चिखल होतो, गाड्या ट्रेन लेट होतात, हे सगळं खरं खरं असलं तरी पाऊस हा आपला आवडीचा विषय आहे पहिल्यापासून. आणि म्हणून असं वाटतं की आपण काहीतरी पावसावर लिहावं आणि मग एक छोटं छोटं पुस्तक करायला घेतलं आणि झालं. मग सगळे आलात, किरणजी, निशिकांतजी, आपले खूप धन्यवाद.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50% सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.